इगतपुरी तालुक्यातील उंबरकोन येथील तीन दिवसांपूर्वी बिबट्याच्या हल्ल्यात गंभीर जखमी झालेल्या प्रवीण सारुके या अकरा वर्षीय मुलाची आज मृत्यूशी झुंज अपयशी ठरली. त्याची त्यातच प्राणज्योत मालवली. नाशिक येथील सह्याद्री रुग्णालयात त्याच्यावर उपचार सुरू होते. दरम्यान गेल्या तीन दिवसांपासून बिबट्याला पकडण्यासाठी वन विभागाच्या एकशे तीस अधिकारी कर्मचाऱ्यांनी दिवस रात्र एक करत शोध घेतला, मात्र अजूनही बिबट्या जाळ्यात अडकलेला नाही. काल मध्यरात्री तीन वाजेपर्यंत वन विभागानं संपूर्ण परिसर पिंजून काढला, मात्र त्यात यश आलं नाही. तर सकाळपासूनच वन विभागानं श्वान पथक, ड्रोन कॅमेराद्वारे पूर्ण परिसर पिंजून काढत त्यांनी बिबट्या असलेल्या परिसरात फटाके फोडून पाहिले, मात्र बिबट्याची कोणतीही हालचाल आढळून आली नाही अथवा बिबट्याही दिसला नाही. त्यामुळे वनविभाग आजूबाजूच्या गावातील परिसरही पिंजून काढत आहे. वनपरिक्षेत्र अधिकारी केतन बिरारीस यांनी आवाहन केलं आहे की बिबट्या हा गेल्या तीन दिवसांपासून उपाशी असून तो इकडे तिकडे फिरतोय, त्यामुळे तो चवताळला असून गावातील कोणत्याही नागरिकांनी त्याच्या मागे दगड अथवा काठ्या घेऊन मागे धावू नये. त्यामुळे बिबट्याला जेरबंद करण्यास अडचणी येणार असून गावातील सर्व नागरिकांनी वन विभागाला सहकार्य करावं असं आवाहनही त्यांनी यावेळी केलंय. दरम्यान अखिल भारतीय आदिवासी विकास परिषदेचे राष्ट्रीय अध्यक्ष लकी जाधव यांनी मयत मुलाच्या घरी भेट देऊन कुटुंबाची सांत्वनपर भेट घेत त्यांना शासनाकडून सर्वतोपरी मदत मिळवून देण्याचं आश्वासन दिलंय.
गेल्या तीन दिवसापासून या उंबरकोन परिसरामध्ये या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये आजूबाजूच्या परिसरात बिबट्याने धुमाकूळ माजवलेला आहे. त्या बिबट्याच्या हल्ल्यामध्ये काही मुलांना जखमी केलं त्यांनी, काही फॉरेस्ट ऑफिसर काल जखमी झाले. ही अक्षरशः खेदाची बाब आहे आणि दुःखद घटना आहे. त्यामुळे या गावकऱ्यांना, तमाम समाज बांधवांना माझं जाहीर आव्हान आहे की फॉरेस्ट ऑफिसर त्यांचा स्वतःचा जीव धोक्यात घालून जनतेला वाचवण्याचं काम करतात, बिबट्यापासून बिबट्याला पकडण्याचं काम करतात. त्यामुळे सगळ्यांनी शांतता ठेवावी आणि पूर्वी फॉरेस्ट विभागावरती विश्वास ठेवावा, कारण मला माहिती आहे या फॉरेस्ट अधिकाऱ्यांनी बरेच बिबटे पकडलेले ती, त्यामुळे ते पण माणसं आहे ती, आपणही माणूस आहे. त्यामुळे कोणी दगडफेक करू नये आणि कोणीही त्या बिबट्याला चिवताळून देऊ नये, कारण शेवटी तो एक प्राणी आहे. त्यामुळं आपण सगळ्या बांधवांनी डोंगर दरे जे आहेत तिथं कोणी आग लावू नये. आग लावल्यामुळं पशु पक्षी प्राणी हे शेतकऱ्यांच्या शेतामध्ये येतात, त्यामुळं असे हिंस्र प्राणी माणसावरती अटॅक करतात. त्यामुळं सर्व बांधवांनी पुन्हा एकदा मी सांगतो की फॉरेस्ट ऑफिसरला सहकार्य करावे आणि आपण शांतता ठेवावी. लवकरच तो बिबट्या आपल्या फॉरेस्ट ऑफिसरांच्या जाळ्यात येईल आणि यात आजूबाजूच्या परिसरातील नागरिकांना नक्कीच न्याय मिळेल आणि कोणीही घाबरायची गरज नाही. कोणाला काही वाटलं तर तुरंत.